त्याच्या समोर जेव्हा आम्ही पण सिनेमांमध्ये येतोय, आता जसं माझं पदार्पण आहे, तर माझ्यापेक्षा जास्त आनंदी ओंक्या होता. ओंका ओंकारने मला मिठी मारली होती.
शेतकऱ्यांशी रिलेटेड चित्रपट होते आणि हा चित्रपट पण त्याच धाटणीचा आहे.
पण हा सिनेमा आम्हाला कसा वाटला यापेक्षा मला असं वाटतं लोकांना कसा वाटेल, तर लोक हा सिनेमा उचलून धरतील, लोकांना हा सिनेमा जास्त आवडेल.
पण मला असं विचारायचं की ओमकार राऊतला कशी मुलगी हवी आहे?
नाही, पण मी म्हणा, पृथ्वीक म्हणा, प्रियदर्शनी, ईशा ह्यांची जेव्हा कामं येतात तेव्हा आम्हालाच एवढं बरं वाटतं की यार आपण एकत्र सुरू केलेलं आहे आणि हे सगळे आता आपण एकत्र पुढे जाणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे नवरदेव बी एस सी अग्री या चित्रपटाच्या ग्रँड प्रीमियरला आणि माझ्यासोबत आहे onkar raut आणि पृथ्वी. कसे आहात तुम्ही दोघे?
एकदम मस्त, एकदम छान.
मस्त मस्त.
बरं, तुमच्या जवळच्या व्यक्तीचा सिनेमा आहे आणि त्यात ती मुख्य भूमिकेत आहे, तर त्या तिच्याबद्दल आधी काय सांगाल?
खूप आनंदाची बाब आहे खरं तर. खूप आम्ही सगळेच खूप खुश आहोत की हास्य जत्रेत आम्ही दररोज तुमच्याकडे टी व्ही स्क्रीन्सवरती येत असतो तुम्हा तुम्हाला हसवायला, मनोरंजन करायला. पण आमच्यातलेच आमचे आमचे सहकलाकार, आमचे मित्र मोठ्या पडद्यावरती सुद्धा येत आहेत. आणि प्रियाची ही सलग दुसरी फिल्म आहे आणि त्यात ती हिरोईन म्हणून इंट्रोड्यूस होते पुन्हा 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 पुन्हा. त्यामुळे एका गोष्टीचा आनंद आहे की आपल्याला आणखीन एक नवीन चेहरा मिळतोय आणि दुसऱ्या गोष्टीचा आनंद आहे की तो आमच्या ओळखीचा मिळतोय.
हो हो.
आमची खूप जवळची लाडकी मैत्रीण प्रियदर्शनी या सिनेमात. ऑफकोर्स आमचा खूप जवळचा मित्र क्षितिज सुद्धा आहे.
मित्र
सगळेच लाडके आहेत. माझाही सिनेमा येतोय, त्याचा जो लेखक आहे तोच या सिनेमाचा दिग्दर्शक आहे, त्यामुळे ऑफकोर्स आनंद आहेच.
दिग्दर्शक आहे.
ओंकार, तू काय सांगशील? आणि जर आता तू चित्रपट पाहिला असशील मध्यंतरपर्यंत, तर चित्रपट कसा वाटला?
मला चित्रपट खूप आवडतोय. अं, मुळात ट्रेलर बघूनच मी हुक झालो होतो चित्रपटाला की काहीतरी अं, म्हणजे आधी यायचे you know शेतकऱ्यांवरचे चित्रपट आलेले आहेत आणि स- म्हणजे मकरंद अनासपुरे तर त्यात कामही करतात आणि त्यांनीच खूप अं, आधी म्हणजे काय कायद्याचं बोला म्हणा, की जाऊ तिथे खाऊ म्हणा, हे खूप अं, शेतकऱ्यांशी रिलेटेड चित्रपट होते आणि हा चित्रपट पण त्याच धाटणीचा आहे, पण थोडासा जॉनरा वेगळा आहे, थोडा रोमॅन्टिक पण आहे आणि शेतकरी म्हणजे कॉन्टेंट बघायला गेलं तर कम्प्लीट दोन्हीचा मिक्स एक व्हर्जन करून त्यांनी सादर करायचा प्रयत्न केलेला आहे आणि तो यशस्वी झालेला आहे.
आणि
आणि प्रियदर्शनीबद्दल सांगायचं तर अं, तिचा दुसरा हा सिनेमा आहे आणि अशीच तिची प्रगती होत जाऊ दे आणि होतेच आहे. आणि अजून I guess ह्यानंतर पण तिचे अजून चार पाच सिनेमे येणार आहेत, सो आम्ही दिसणार आहोत त्यांच्याही प्रीमियरला.
<laughs> प्रीमियर्सला. हो,
आणि क्षितिशबद्दल तर क्षितिश खूप अं, चांगला मित्र आहे माझा. अ- अचानकच आमची मैत्री झाली आणि खूप चांगली झाली. रॅपनी आम्ही जोडले गेलेलो आहोत आणि ह्या सिनेमात पण एक रॅप आहे, सो तो पण बघायला आता मला इंटरे मी ऐकलेला आहे तो, पण आता तो सिनेमा कधी येतोय मध्यंतरानंतर ते बघायला मी उत्सुक आहे.
अगदीच मी पण उत्सुक आहे. पण पृथ्वीक, मला असं विचारायचं की तू सुद्धा सिनेमा पाहिलास आणि प्रियदर्शिनी किंवा क्षितिश तुझे मित्रमैत्रिणी त्या सिनेमात आहेत, तर तुला कसा वाटला त्यांचा अभिनय किंवा त्यांच्या भूमिका?
बरोबर. हो, बरोबर. खरं तर मला आत्ता ना आम्ही मित्र म्हणून म्हणू की मा माझ्या मैत्रिणीने चांगलं काम केलंय, माझ्या मित्रांनी चांगलं काम केलंय, माझ्या माहितीतल्या लोकांनी चांगलं काम केलंय. पण हा सिनेमा आम्हाला कसा वाटला यापेक्षा मला असं वाटतं लोकांना कसा वाटेल, तर लोक हा सिनेमा उचलून धरतील, लोकांना हा सिनेमा जास्त आवडेल. कारण जसं आत्ता राजदीप म्हणाला ना, ओंकार जसं आत्ता म्हणाला की म्हणजे आम्ही त्याला लाडाने राजदीप म्हणतो. ओंकार जसं म्हणाला की ब- या आधी सुद्धा शेतकऱ्यांवरती खूप सिनेमे आले, पण इतका ना अ, एक सटायर फॉर्म असतो प्रत्येक गोष्टीचा, तो वापरलेला आहे की कसं अ, हळूहळू विनोदातनं आपण सांगतोय की हा किती महत्त्वाचा मुद्दा आहे की एका शेतकरी मुलाला, जो होतकरू मुलगा आहे, ज्याच्याकडे खूप विविध आयडिया आहेत शेतीसाठीच्या, त्याला मुलगी मिळत नाहीये आणि वगैरे वगैरे खूप गोष्टी आहेत, जमीन अ, आपल्याला बाजारभाव मिळत नाही वगैरे वगैरे, अशा बऱ्याच गोष्टी या सिनेमातनं हळूहळू उलगडत गेलेल्या आहेत. तर मला वाटतं लोकांना हे जास्त पटेल, लोकांना जास्त हे आवडेल. एक वाक्य आहे मकरंद सरांच्या तोंडी या सिनेमात जे मला खूप आवडलं की जेव्हा सगळं संपेल आणि फक्त पैसे उरतील तुमच्याकडे तेव्हा खाणार काय, नोटा. मग ठीक आहे, मी खूप पैसा कमवतोय, मी खूप नोकर नोकरी वगैरे करतोय, पण पण खाणार काय? पिकवणाराच जर जगणार नसेल तर आपण खाणार काय? त्यामुळे मला वाटतं की सगळ्यांची कामं उत्तमच झाली, ती आम्ही सांगण्यापेक्षा मला वाटतं लोकच सांगतील आता की ह्या सिनेमाचं यश काय.
अगदीच, हे सगळं तर आहेच, पण मला तुम्हाला असं विचारायचं की हास्य जत्रेतनं कलाकार मंडळी खूप पुढे गेलेत, वेगवेगळ्या सिनेमातून आमच्या भेटीला येतात, त्यामुळे जेव्हा आपला मित्र किंवा मैत्रीण इतक्या चांगल्या मोठ्या स्क्रीनवर दिसतात तेव्हा तो आनंद कसा असतो आणि कसं वाटते की हास्य जत्रेतला प्रत्येक कलाकार हा खूप पुढे जातो त्याच्या पर्सनल आयुष्यात?
नाही, ऑफकोर्स छानच वाटतंय. कधी असं कधीच होणार नाही की यार छान वाटणार नाही. म्हणजे अभिमान, प्राऊड आणि असं होत आहे की सगळेच म्हणजे आता सगळे एकाच म्हणजे आता ऑफकोर्स समीर सर किंवा प्र, प्र, समीरदा, प्रसाददा यांचं म्हणणार नाही, पण मी म्हणा, पृथ्वीक म्हणा, प्रियदर्शनी, ईशा ह्यांची जेव्हा कामं येतात तेव्हा आम्हालाच एवढं बरं वाटतं की यार आपण एकत्र सुरू केलेलं आहे आणि हे सगळे आता आपण एकत्र पुढे जाणार आहोत. सो this is mesmerising आहे, खूपच छान वाटतं.
तू काय सांग?
एक्झॅक्टली, हा सगळा खेळ ग्रोथचाच आहे. आम्ही आमच्या दैनंदिन आयुष्यात आम्ही वैयक्तिकरित्या किती ग्रो होतोय, याचबरोबर आम्ही प्रोफेशनली किती ग्रो होतोय, आणि हे ग्रो होत असताना आम्ही एकमेकांचा स्ट्रगल, एकमेकांची ग्रोथ याची डोळा याच्या याची देही याची डोळा पाहू शकतो, याचा आनंद आहे की म्हणजे आता ओंकार राऊतने आधी अनेक सिनेमे केलेले आहेत, त्या त्याने लोकांना अनेक सिनेमांमधनं हसवलंय, रडवलंय, मनोरंजन केलंय.
एक्झॅक्ट
आणि त्याच्या समोर जेव्हा आम्ही पण सिनेमांमध्ये येतोय, आता जसं माझं पदार्पण आहे, तर माझ्यापेक्षा जास्त आनंदी ओंक्या होता. ओंकार ओंकारने मला मिठी मारली होती टीजर बघून, फोटो बघून की अरे क्या बात आहे यार, अभिनंदन यार, अभिनंदन. सो मला ते कळतं ना की प्रत्येकाचा स्ट्रगल, प्रत्येकाची ग्रोथ आपण जेव्हा पाहत असतो आणि आपल्याला बरं वाटतं की अरे हा आम्ही एकत्र काम करतो, अरे हा माझा मित्र आहे, अरे हा माझा मित्र आहे, तर ते आम्हाला खरंच सगळ्यांना त्याच त्याच सेम फिलिंग्स आहेत की आनंद आहे, आनंद आहे.
आनंद आहे, खूप आनंद.
अगदीच, thank you so much. तुम्हाला दोघांशीही गप्पा मारून खूप छान वाटलं, पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
मी तरुणांना सांगेन फार्मव्हील वगैरे सोडा, शेती करायला या आणि नवरदेव बी एस सी ॲग्री बघा, तुम्हाला कळेल का का ते.
<laughs>
या चित्रपटात जर तू पाहिलं असशील तर थोडक्यात मुलगी कशी हवी किंवा शेतकऱ्याला मुलगी मिळत नाही असा मुद्दा आहे, पण मला असं विचारायचं की ओमकार राऊतला कशी मुलगी हवी आहे?
मला काय, मला समजून घेणारी, छान, अ, हुशार, अ, स्वतःच्या पायावर उभी राहणारी, काम करणारी, बस. असं काय नाही मला, I don't I don't know, <laughs> मला असं माहित नाही, मी काय ठरवलं नाहीये कशी मुलगी हवी आहे. मी असं आहे की जेव्हा तिच्याकडे बघीन तेव्हा मला कळेल की हा हीच आहे ती. सो जेव्हा ते पिक्चर मध्ये पण आहे असं गुलाब पडायला लागतील, सगळं स्लो मोशन मध्ये होईल, ते जेव्हा मला होईल तेव्हा ती, मग ती माझ्या कॅटेगरीमध्ये नसेल तरी ती मला आवडेलच.
करेक्ट करेक्ट. हा वा, वा.
सो या
अगदीच. आणि याच प्रश्नाचं उत्तर मला पृथ्वीकडूनही हवंय.
<laughs> मी माझं उत्तर कॉपी नाही करायचं, मी वापरलं.
मला ब- अरे यार, मला ब- अ, मला मुलगी हवी आहे, चालेल, आपण करू, लग्न करू, बस, आहे ना आपण हा, असं काही बॅ- कसल्याच कसलेच बॅरियर्स नाहीत, कसल्याच अटी नाहीत, नो टर्म्स अँड कंडिशन्स.
ओके, एनी एनी नो, हे नाही,
छान मनमिळाऊ समजून घेणारी मुलगी हवी, that's it.
तिच्याशी काही बोलता आलं पाहिजे, फक्त काही बोलता आलं
बोलता आलं पाहिजे. हा
अगदीच.
पाहिजे.
हा.
तथास्तु, तुम्हाला तुमच्या मनाजोगी मुलगी मिळो.
Yes, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.